उंब्रज पंचायत समिती गणामध्ये झालेल्या चुरशीच्या लढतीत माजी सहकार व पणनमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सौ संगीता चव्हाण यांनी विजय मिळवला असून बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विजयोत्सव साजरा केला. ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर येथे विजयी उमेदवार सौ संगीता चव्हाण यांनी दर्शन घेतले. तसेच भैरवनाथ मंदिरापासून रॅली काढून बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक जयंतराव जाधव, बाजार समिती संचालक सोमनाथ जाधव, सुधीर जाधव, ग्रामपंचायत सदस्य सुधाकर जाधव, हेमंतराव जाधव, दीपक विलास पाटील, केशव कदम, रामचंद्र जाधव, विलास नांगरे, प्रशांत पवार, बाळूमामा शेजवळ, प्रवीण कोळी तसेच राजेंद्र चव्हाण, ग्रामस्थ, प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंतराव जाधव म्हणाले,
झालेल्या निवडणुकामध्ये कराड उत्तरमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार पणनमंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्मान्य बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट या निवडणुकीला सामोरे गेला आणि या निवडणुकीमध्ये उंब्रज गटामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या, सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यावर आपण सर्वजण त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे गेलो. पण ठीक आहे, समोरच्या बाजूने काही भडक प्रचार झाला आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या आपल्या उमेदवारांचा निशक्ता पराभव झाला. त्याचबरोबर पंचायत समितीच्या तळबीड गणातील उमेदवारांचा त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु उंब्रज पंचायत समिती गणातील सौ संगीताताई संजय चव्हाण हे या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार या ठिकाणी विजयी झाल्या. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन. सहकार्य केलेल्या सर्व ज्ञात अज्ञात सहकाऱ्यांचं अभिनंदन, शुभेच्छा. आणि ज्यावेळी उमेदवारी दिली त्याच वेळेस त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करतो, त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या पुढील काळातही त्या सर्वसामान्य जनतेसाठी काम करतील अशी खात्री व्यक्त करतो. थांबतो.